तर आज रविवार आहे आणि आज मी घरातलेच कामं करणार आहे, कारण मला आज आहे ना फ्रीज साफ करायचा. एवढी म्हणजे मी केलंच नाही फ्रीज साफ, दोन महिने झालं, एवढी घाण झाली आहे ना, मला चैन पडेना. मी म्हटलं आता सगळं काम ठेवते, पहिलं फ्रीज साफ करते. आणि कृतिका मीच आहे, आम्ही दोघीच आहे आज. जेवण पण मी आज काहीतरी नॉर्मलच करणार आहे. पहिला फ्रीज साफ करणार आहे, एवढी घाण पडली आहे. असं वरती सामान आहे, भांडी पण घासायचे तर, आणि दोन गोदड्या छोट्या छोट्या भिजत घातले, बेडशीट आहे छोटीशी वाकाळ अशी लहान मुलांची नाही का असते ती भिजत घात घालायची, म्हणजे वरतीच टाकले. दोन छोट्या गोदड्या भिजत घातलेत खाली, तर ते धुवायचे. आज मला खूप काम आहे आणि मी दळण पण केले आज, गव्हाचं मला ठेवायला पण जायचं आहे, दळण केले. आणि आजचा दिवस माझा असाच कामात जाणार आहे. आधी मी किचन आवरून घेणार आहे, भांडी सगळं घासून स्वच्छ करते, तेव्हा तुम्हाला मी दाखवते. तर आहे ना रात्री आम्ही कृतिका दो दोघीच होतो ना, आणि मी पहिल्यांदाच म्हणजे ह्या रूममध्ये आम्ही राहायला आल्यापासून आम्ही पहिलीच वेळ की आम्ही दोघी होतो रात्रीचं. तर काय झालं, मला आहे ना रात्रीची लय भीती वाटत होती, असं काहीतरी असा आवाज आल्यासारखा वाटायचा. तर झोप तर मला लय आलेली होती आणि त्याच्या आधी मला झोप येत नव्हती. दोन वाजता अडीच वाजता मला झोप यायची आणि रात्री मला एवढी झोप आलती आणि असं जाग पण येत होती की कोण येते की काय, कोण डोकवते काय, असं ते वरून तुम्हाला दाखवते. ॲडजस्ट फॅन दिसतोय दिसतोय का ॲडजस्ट फॅन? तिथून असं भीती वाटायची कोण बघते की काय. आणि रात्री मला स्वप्नच असं पडलं की ते ॲडजस्ट फॅन आहे ना, मला दाखवते, दिसतंय का नाही काय माहिती. हा ॲडजस्ट फॅन आहे ना माझ्या स्वप्नात आला की तिथून आहे ना दोन चोर आलेत तिथून, आणि त्यांनी आले आणि मला जाग आली. म्हणजे तिथून स्वप्नात आले माझ्या की तिथून चोर आलेत आणि काहीतरी शोधत होते. मला जाग आली आणि नंतर ना मी ओरडली जोरात, कृतिका जागी झाली. आणि नंतर ना त्या माणसाला मी असं हे केलं, म्हणजे तो असं सोनं असं खेचून घेत होता म्हणून असं ढकललं आणि त्याने ती वरची मी कडी लावलेली होती ना, ते पण माझ्या स्वप्नात आलं की ते कडी काढली आणि खालची कडी होती वरची कडी काढली. आणि मग मी दरवाजा उ उघडून आहे ना बाहेर पळाली आणि रूम मालकिनीला उठवलं आणि ती आली. म्हणजे असं माझ्या स्वप्नात आलं की दोन चोर आले चोरी करायला.
मला ना झोपच येत नव्हती नंतर ना, ते स्वप्न पडल्यानंतर ना असं. कारण आहे ना, मी ते टी व्हीत बघितलेलं ना, ते सैफ अली खानचं नाही का, चोर आलेला, त्यानं हल्ला केला. ते बातम्या बघून बघून आहे ना माझ्या डोक्यावर परिणाम झाला. आणि रात्री माझ्या स्वप्नात ते चाललं की त्या ॲडजस्ट फॅन लावला आहे तो तोडला आणि तिथून ते चोर आले, असं माझ्या स्वप्नातच आलं. तर लय घाबरलेली होती मी. कृतिका झोपली, मी एकटीच जागी. आणि मी सारखी डोळं उघडून बघायची की दरवाजा उघडला आहे का, काय केलं आहे का, कुठनं आवाज येतो आहे का. आतली लाईट चालूच ठेवलेली होती. मला असं भीतीच वाटत होती बाबा, पहिलीच वेळ होती माझी अशी. माझी साफसफाई चालली, तुम्हाला बोलली मी. तर हा एवढं सामान आहे ना फ्रीजमध्ये बसत असते बघा. हे सगळं मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. अजून मला आहे ना हे घासायचं आहेत अजून. तिकडं पण काही सामान आहे. आणि फ्रीज स्वच्छ करून झाला आहे, तुम्हाला दाखवते. असा फ्रीज स्वच्छ केला आहे, घासून घेतला, पुसून घेतला आहे. पुसून नाही घेतला म्हणजे अजून नुसतं धुवून घेतलं अजून, म्हणजे सुक्या कपड्याने पुसलेलं नाही आहे. तर असं स्वच्छ केलं आहे फ्रीज. आणि ही स्टाईल सगळी मी घासून घेतले, गॅस घासून घेतले. आता मला आहे ना ही सगळी फ्रीजची भांडी सगळी घासायची आहेत. अजून माझी भरपूर कामं चालली आहेत. अजून गोधड्या धुतल्यात. अजून तुम्हाला दाखवते का एवढ्या गोधड्या धुतल्यात एवढ्या सगळ्या. आणि अजून कपडे धुवायचे थोडीशी राहिले ती सगळंच केले. आता अजून मला खालचं करायचं, हे किचन खालचं हे सगळं राहिले अजून, इथलं पण राहिले, इथलं राहिले अजून. आणि अजून हे भांडी घासायचे, पण हे भांडी मी नंतर न घासणार आहे. आधी हे सगळं छोटे छोटं करून घेणार आहे. आणि जी वरची डबे आहेत नाही सगळी, ते काही घासायची नाही, फक्त एकच डबा घासायचा, सगळं फक्त पुसून घ्यायचे. बाकीचं मी पिशवीमध्ये पॅक केलं आहे ना ते नाही घासणार, फक्त पिशव्या बदलणार आहे. तर तुम्हाला दाखवते, साडेपाच वाजले. आता तुम्हाला जरा उलटं दिसत असेल पण साडेपाच वाजलेत, चहाची वेळ झाली. आणि अजून मला ना एवढं सामान ठेवायचं, एवढं सामान ठेवायचं. एकदम पसारा पडला बाहेरचं दाखवते. तिथं अभ्यास करते, कटाळा आला आता, थकली काम करून करून. फ्रीज साफ केला नव्हता, खूप दिवस झाला साफच केला नव्हता, तर एवढी घाण झालेली होती ना माझं. तर हे एक दीड तास फ्रीज साफ करायलाच गेला, ते सामान काढायला पहिलं गेलं सगळं. मी प- शेंगदाणे पण फ्रीजमध्ये ठेवते, कारण ती बुरशी डब्यात ठेवले ना तर बुरशी येते, म्हणून मी शेंगदाणेसुद्धा फ्रीजमध्येच ठेवत असते. रव रवा पण फ्रीजमध्ये ठेवते, कारण त्याला आळ्या होत नाहीत म्हणून. आणि खोबरंसुद्धा फ्रीजमध्ये ठेवते, त्याला बुरशी लागू नये म्हणून. हे हे सामान मी ठेवत असते फ्रीजमध्ये, कारण डब्यात आहे ना खराब. तरी तुम्हाला अजून मी एक दाखवलं नाही, एक मिनटं दाखवते. याच्यात आहे ना मी पापड उडदाचे ठेवले, तिथं लिहिले सुद्धा या डब्यामध्ये. तर हा ह्या डब्यात पापड ठेवले, पण अश खराब झाले बघा. दिसतंय का तुम्हाला आता? असे जे किडे आहेत ना का असे जाऊन बसलेत आतमध्ये. का इथं माझ्या हातावर गेला, हातावर पण आलेला होता. दिसते का तुम्हाला? इथं किडा दिसत असेल बघा. तर हे खराब झाले तर मी काय करणार आहे माहिती आहे? हे ना मी गावाला नेणार आहे, आई इकडेच नेणार आहे, चांगलं उन्हात तापवणार आहे. म्हणजे मी आता जाणार आहे ना गाव गावाला आणि मग परत आणणार आहे, कारण हे तर आहे ना ऊनच नाही अजिबातच, ऊन नाही आहे अजिबात. काय गं? नको कापू. हम्म. नका कापू. तर बघा ना असं खराब झालेत पापड, एवढे चांगले होते तर काय काय आहे चांगले, पण तरी पण मला असे आवडणच झाले पापड. कसं दिसतंय, त्याच्यासाठी मी गावालाच नेणार आहे. तर असा फ्रीज साफ झालेला आहे. हे सगळं लावून घेतलेत, जे बॉक्स आहेत ना ते लावून घेतलेत आणि हेही लावून घेतले. हे सगळं घासून पुसलेलं नाही आहे अजून, पुसायचं आहे फक्त. असं लावून घेतले सगळं बघा शेवटपर्यंत. असं एवढा मोठा फ्रीज आहे, असं स्वच्छ वाटायला लागलं, एकदम मस्त वाटतं आता. आता सामान भरलं ना तर बघा कसं गच्च भरून दिस आता असं वाटतं काहीच ठेवायला नको याच्यामध्ये, असं वाटतं असंच मोकळं ठेवावं, असं स्वच्छ वाटतंय.